नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 14 एप्रिलपूर्वी जर शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही तर ते दूध, साखर आणि भाजीपाला या सर्वांवरती बंदी आणून एक एल्गार मोर्चा काढणार आहेत, असा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. आता सरकार 14 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार का, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि जर कर्जमाफी झाली नाही तर शेतकरी आता कशाप्रकारे हे आंदोलन किंवा हा एल्गार मोर्चा काढणार आहेत हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात आणि शेतकऱ्यांच्या मागण्या काय काय आहेत ते सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिलच्या जयंतीनिमित्त किंवा जयंतीपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफ झाले नाही तर साखर कारखान्यांकडून बाहेर पाठवली जाणारी साखर तसेच शहरात मिळणारे दूध आणि भाजीपाला यांचा पुरवठा बंद करण्यात येईल. तसेच शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी सरकारविरोधात प्रत्येक तालुक्यात कलम 420 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी न्यायालयात अर्ज सादर केला जाईल, असा निर्वाणीचा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी दिला. विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना दिलेल्या पूर्ण कर्जमाफीची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि राज्यातील पहिल्या आत्महत्या केलेले शेतकरी साहेबराव करपे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शेतकरी संघटनेने पुण्यातील सहकार आयुक्त कार्यालयाला घेराव घातला होता. यावेळी रघुनाथदादा पाटील बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रीय किसान संघाचे अध्यक्ष जसबीर सिंग भाटी, हरियाणाचे शेतकरी नेते देवसिंग आर्य, कर्नाटकचे माजी मंत्री नाईक, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे, क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवाजी नांदखिले, डॉक्टर चव्हाण, रुपेंद्र काले, ॲडव्होकेट संदीप वर्षे, नानासाहेब जवरे, सुरेश ताके आदी उपस्थित होते. 1974मध्ये दुधाचा दर 1.50 रुपये होता तर डिझेल 40 पैसे होते. आज दूध 24 रुपये आणि डिझेल 92 रुपये आहे. यामुळे दूध व्यवसाय तोट्यात आला आहे आणि याला सरकार जबाबदार आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण वीज बिले माफ करावीत अशी मागणी त्यांनी केली. शेती तोट्यात गेल्याने आता मुलांचे विवाहही जुळत नाहीत. त्यामुळे शहरांना जाणारा दूध, भाजीपाला आणि साखरेचा पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतला जाईल. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी हे देशभरात लाखो कोटी रुपये रस्त्यांवर खर्च करतात. त्यांनी एका रस्त्याचा निधी शेतकऱ्यांसाठी दिला तर कर्जमाफी शक्य होईल असे आवाहनही त्यांनी केले. तसेच भाजप सरकारने 2 साखर कारखान्यांमधील अंतराची अट रद्द करावी अशी मागणीही रघुनाथदादा पाटील यांनी मांडली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे यांनी केले तर आभार निळवंडे कालवा कृती समितीचे अध्यक्ष रुपेंद्र काले यांनी मानले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आत्ता या कृषी संघटनांनी, जे शेतकरी संघटना आहेत, त्यांनी सरकारला हा एका प्रकारे इशारा दिलेला आहे की येणाऱ्या 14 एप्रिलपर्यंत जर कर्जमाफी झाली नाही तर तुम्हाला या सर्व गोष्टींचा सामना करावा लागेल आणि ज्या खाद्यपदार्थ आहेत दूध, साखर आणि भाजीपाला हे सुद्धा बंद करण्यात येऊ शकतात. तर मित्रांनो, नक्कीच सरकारने याच्यावरती गांभीर्यपूर्ण लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत ते कमीत कमी कशा तरी पूर्ण कराव्यात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.